दोन ठाकरे बंधू एकत्र येऊ नयेत असा काही gr आम्ही काढला नाही. त्यांनी एकत्र यावं आणि cricket खेळावं, जेवण करावं, आम्हाला त्याचा काही फरक पडणार नाही, असा टोला काल मुख्यमंत्री फडणवीसांनी लगावला होता. त्यावर आता ठाकरे गटाचे खासदार संजय राऊतांनी प्रत्युत्तर दिलंय, पाहूया.
दोन भाऊ एकत्रित येत होते म्हणून तुम्ही त्यांचा बंदोबस्त केला, तुम्ही marathi माणसाचं भलं करत नाही असं म्हणतात.
मला असं वाटतं की समजा मी एखादा निर्णय घेतला आणि दोन भावांना एकत्रित द्यायचा आहे, तर मी काय असा gr काढलाय दोन भावांनी एकत्रित येऊ नये असा तर gr काही मी काढलेला नाही. बाकी त्यांनी एकत्रित यावं, cricket खेळावं, हॉकी खेळावी, tennis खेळावं, swimming करावं, जेवण करावं, आम्हाला काही अडचण नाही.
devendra fadnavis यांनी gr काढल्यामुळे काही शिवसेनेची स्थापना झाली नाही ना. आणि devendra fadnavis यांनी gr काढल्यामुळे marathi माणसं एकत्र आली नाहीत. devendra fadnavis यांनी gr काढला shiv sena फोडण्याचा, तरी marathi माणूस एकत्रच आहे. त्याच्यामुळे GRच्या गोष्टी तुम्ही आम्हाला सांगू नका. तो जो अहवाल आहे तो स्वीकारला, त्याच्यावरती काय कार्यवाही केली, त्यानंतर तेव्हा त्या मुख्यमंत्र्यांनी कोणता gr काढला ते समोर आणा तो gr. जर uddhav thackeray साहेबांचा gr असता तर आम्ही तो कशाला जाळला असता? आम्ही तुमचा gr जाळतोय, तुम्ही.